हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई.
हो, नमस्कार ताई, बोला.
ताई, पी एम किसान योजनेच्या शेतकरी बांधवांना महत्त्वपूर्ण असा अर्ज भरून द्यायचा आहे, जेणे जेणेकरून शेतकरी बांधवांचा येणारा येणाऱ्या काळामध्ये लाभ बंद होणार नाही आणि ज्या शेतकरी बांधवांचा लाभ बंद झालेला आहे त्यासाठी सुद्धा हा अर्ज महत्त्वपूर्ण असणार आहे.
हो.
मग त्याबद्दलची माहिती हवी होती.
हो, नक्कीच ताई. ताई, खरं तर पी एम किसान योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण आणि शेतकऱ्यांच्या हिताचा असा प्रश्न तुम्ही आज विचारलेला आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर पी एम किसानच्या लाभार्थ्यांची संख्या जी आहे तर ती दिवसेंदिवस घटत चाललेली आहे असं आपल्याला दिसून येते.
हं.
कारण जर पी एम किसानचा विसावा हप्ता आपण पाहिला आणि एकविसावा हप्ता पाहिला, या दोन्ही हप्त्यांमध्ये खूप मोठी तफावत आढळते. म्हणजे विसावा हप्ता जेवढ्या शेतकऱ्यांना मिळाला त्यापेक्षा अनेक शेतकरी बांधव एकविसाव्या हप्त्यापासून वगळण्यात आले. म्हणजे एकंदरीत काय की पी एम किसान योजना सुरू झाल्यापासून तर आतापर्यंत खूप शेतकरी बांधव हळूहळू घटत चाललेले आहेत. आणि यासाठी तुम्हाला जर यातून वगळायचं नसेल तर तुम्हाला एक अर्ज, महत्त्वपूर्ण असा अर्ज भरून द्यायचा आहे. मग तो अर्ज कोणता आहे कोणता आहे आणि त्याबद्दलचीच माहिती आपण आज या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून जाणून घेऊया.
हं,
आता जे शेतकरी बांधव वगळले आहे त्यामध्ये कोणकोणते शेतकरी बांधव वगळले हे अगोदर जाणून घ्या. यामध्ये एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त लाभ घेणारे शेतकरी बांधव असतील किंवा मग जमिनी विकून दुबार लाभ घेणारे शेतकरी बांधव असतील, अशा अनेक प्रकारच्या संशयास्पद लाभार्थ्यांना यातून वगळण्यात आलेलं आहे. आता आपण जर पाहिलं तर अनेक शेतकरी बांधवांचं बाराव्या हप्त्यापासूनच लाभ बंद झालेला आहे.
हं.
तर काही शेतकऱ्यांचा विसाव्या हप्त्यापासून बंद झाला, काही एकविसाव्या हप्त्यापासून वगळण्यात आले. आता हे जे संशयास्पद लाभार्थी आहे यांना एक फिजिकल व्हेरिफिकेशन करायचं आहे. आता हे फि फिजिकल व्हेरिफिकेशनची जी प्रक्रिया आहे तर ती कृषी विभागाच्या माध्यमातून पार पाडली जाते, ज्यामध्ये लाभार्थ्यांचं व्हेरिफिकेशन हे त्यांच्या माध्यमातून म्हणजे कृषी विभागाच्या माध्यमातून केलं जातं. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर यासाठी तुम्हाला एक अर्ज भरून द्यायचा आहे.
हं.
हा अर्ज जो आहे हा अर्ज कृषी ग्रामसेव ग्राम कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून तुम्हाला भेटेल. कारण आपण जर पाहिलं तर प्रत्येक ग्राम कृषी अधिकाऱ्यांकडे एक यादी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे आणि या यादीमध्ये जर तुमचं नाव आलेलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला एक अर्ज भरून द्यायचा आहे. तर त्या अर्जामध्ये नक्की तुम्हाला कोणती माहिती भरायची आहे ती आपण या रेकॉर्डिंगमध्ये सांगूया, जेणेकरून शेतकरी बांधवांना त्याची मदत होईल. त्यामध्ये शेतकरी बांधवांना स्वतःचं नाव लिहायचं आहे, त्यानंतर आपल्या गावाचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर आपल्या शेतीचा गट नंबर टाकायचा आहे, त्यानंतर आपला तालुका असेल, त्यानंतर आपला आधार कार्ड नंबर असेल, त्यानंतर महत्त्वपूर्ण असा मोबाईल नंबर असतो, त्यानंतर शेतकरी बांधवांना आपलं फार्मर I D card म्हणजे फार्मर I डीवरचा जो नंबर आहे तुमचा तो देखील तेथे भरायचा आहे.
हं, हं.
आता बऱ्याच शेतकरी बांधवांचे हप्ते हे सामायिक क्षेत्र असल्यामुळे बंद झालेले आहेत. पण आता जर तुम्ही तुमचं फार्मर I D card तेथे डाउनलोड केलं किंवा मग तेथे तुम्ही फार्मर I D कार्डचा नंबर टाकला तर मग शेतकरी बांधवांचा फार्मर I D card जोडल्यामुळे ते लाभार्थी जे वेगवेगळे असतील तर त्यांच्या लाभार्थ्यांच्या फेरफाराची जी संपूर्ण माहिती आहे ती सरकारला ऑनलाईन पद्धतीने तेथे आपोआपच मिळून जाणार आहे. आणि मग तुम्ही जर सामायिक क्षेत्र लाभार्थी नसतील आणि तरीसुद्धा तुमचा लाभ बंद झालेला असेल तर या फॉर्ममुळे किंवा या अर्जामुळे पुन्हा तुम्हाला लाभ त्या ठिकाणी सुरू होऊ शकतो. म्हणजे हाही शेतकऱ्यांचा यामध्ये फायदा असणार आहे. त्यानंतर जे शेतकरी बांधव म्हणजे रेशन कार्डवरती लाभ घेत असणाऱ्यांची संख्या, आता तुमच्या रेशन कार्डवरती किती कुटुंबातील किती व्यक्ती आहेत आणि त्यातील किती व्यक्ती कुटुंबातील याचा लाभ घेत आहे, म्हणजे पी एम किसान असेल किंवा नमो शेतकरी असेल तर ती संख्या त्या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर खाली अनेक तपशील असेल तर तो तपशील तुम्हाला कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून भरून घ्यायचा आहे. आता यामध्ये अनेक अटी आहेत तर त्या अटी अगोदर तुम्ही वाचून घ्यायच्या आहे.
हं, हं.
त्या अटी तुम्हाला जर येस कराव्याशा म्हणजे हो किंवा नाही असे दोन ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला येतील. त्यामध्ये तुम्हाला हो किंवा नाही म्हणजे अगोदर तुम्हाला ते ऑप्शन वाचून घ्यायचं आहे. जी माहिती योग्य असेल ती माहिती त्या ठिकाणी हो किंवा मग नाही तुम्हाला भरावयाचं आहे. आता यासाठी तुम्हाला कागदपत्र देखील करावयाचे आहे. म्हणजे हा फॉर्म ज्यावेळेस तुम्ही भराल त्या ठिकाणी तुम्हाला त्या फॉर्मसोबत आपली कागदपत्रे देखील जोडावी लागणार आहे. तर ती कागदपत्रे कोणती असतील तर यामध्ये पती असेल, पत्नी असेल किंवा मग अठरा वर्षांखालील तुमचे जे अपत्य असतील जे की पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहात तर त्या सर्वांची आधार कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी झेरॉक्स जोडावी लागेल. त्यानंतर तुमचा सातबारा उतारा जो की एक महिन्यांच्या आतील असेल, म्हणजे एक महिन्यापूर्वी एक महिन्यांचा जो सातबारा उतारा आपल्याला तलाठी कार्यालयात भेटतो तो सातबारा उताराही जोडावा लागेल. त्यानंतर एक दोन दोन हजार एकोणावीस पूर्वी जमीन नोंदणीचा फेरफार म्हणजे दोन हजार एकोणावीस अगोदर तुमच्या नावावरती जमीन आहे असा तुम्हाला फेरफार त्या ठिकाणी जोडावा लागेल. त्यानंतर महत्त्वाचं येतं ते म्हणजे रेशन कार्ड, तर रेशन कार्डचं झेरॉक्स देखील तुम्हाला त्या ठिकाणी जोडावं लागणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं असतं फार्मर I D card, जे आत्ता सध्या आपल्या प्रत्येक यो शासकीय योजनेसाठी महत्त्वपूर्ण असं आहे, ते फार्मर I D कार्डचा तुम्हाला झेरॉक्स त्या ठिकाणी जोडावा लागणार आहे. तर ताई ही जी कागदपत्रे आपण आत्ता पाहिलेली आहेत ना, ही सर्व कागदपत्रे तुम्हाला त्या अर्जासोबत जोडावी लागणार आहे.
हं, हं.
आणि म्हणजेच एकंदरीत शेतकऱ्यांना आपलं फिजिकल व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे.
हो, हो.
आता ज्या शेतकरी बांधवांचा लाभ बंद झालेला नाही त्याही शेतकरी बांधवांनी हे करून घ्यायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला पी एम किसान योजनेचा लाभ हा तुमचा बंद होणार नाही.
हं, हं, हं.
आणि ज्या शेतकरी बांधवांचा लाभ बंद झालेला आहे त्याही शेतकरी बांधवांनी हे करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जर तुमचा लाभ बंद झालेला असेल काही कारण नसताना तर तो तुमचा लाभ पुन्हा आता चालू होऊ शकतो.
हं, हं. हं, हं, हं.
कारण ताई आपण जर पाहिलं तर यामध्ये अनेक शेतकरी बांधव असे देखील अपात्र करण्यात आलेले आहे की त्यांचा त्या ठिकाणी काहीही समावेश नव्हता, तरी सुद्धा काही शेतकरी बांधव काही दुरुस्त्यांमार्फत त्यांना अपात्र करण्यात आलेला आहे.
हो हो हो.
आणि हा अर्ज भरून दिल्यानंतर तुमच्या व्यवस्थित तुमची जी ऑनलाईन माहिती आहे ती सर्व शासनाकडे जाणार आहे आणि त्यामुळे तुम्ही जर त्यामध्ये पात्र ठरला तर मात्र जरी तुमचे हप्ते बंद झालेले असतील तरी सुद्धा तुम्हाला इथून पुढे पी एम किसान योजनेचा लाभ घेता येऊ शकतो.
हं, हं.
आता यामध्ये महत्त्वाचं आहे की पी एम किसान योजनेमध्ये जर तुम्ही लाभार्थी होता आणि तुमचा लाभ बंद झालेला आहे, यामध्ये तुमचे दोन प्रकारचं नुकसान होतंय.
हं, हं.
कारण जर पी एम किसानचा लाभ बंद झाला तर नमोचाही लाभ बंद होतोय.
हं, हं.
त्यामुळे ही शेतकरी बांधवांनी महत्त्वाचा असा हा अर्ज भरून द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला पी एम किसानचा दोन हजार रुपयांचा हप्ता आणि नमोचा दोन हजार रुपयांचा हप्ता दोन्ही हप्ते तुमचे बंद होणार नाही. तर धन्यवाद ताई, तुम्ही शेतकरी बांधवांना सध्या शेतकरी बांधवांच्या हिताचा आणि महत्त्वपूर्ण असा प्रश्न विचारला त्याबद्दल धन्यवाद.
हं, हं, हं. हा, धन्यवाद ताई, तुम्ही पण खूप महत्त्वाची माहिती दिली.
ओके.
धन्यवाद.